नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, हा जो काय I P O आलेला आहे, सगळ्यांना हे नाव माहितीच आहे आणि बऱ्याच जणांनी मला रिक्वेस्ट केली की मॅडम याच्यावरती जरा I P O तुमचं एक अ, विश्लेषण म्हणा किंवा तुमचं एक जे सोपं करून सांगता तसं या कंपनीविषयी आम्हाला सोपं करून सांगाल का? म्हणून आजचा व्हिडिओ आहे तो Lenskart सोल्युशन्स या कंपनीच्या I P O बद्दल आहे आणि या कंपनीच्या I P O मधल्या दहा अशा गोष्टी ज्या तुम्हाला माहितीच पाहिजेत, त्याच्यात पाच चांगल्या गोष्टी पॉझिटिव्ह, पाच थोड्या तुलनेने वाईट गोष्टी म्हणजे निगेटिव्ह, या तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा पहिला त्यांचा पॉझिटिव्ह काय आहे, तर हे एक टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आयवेअर कंपनी म्हणून स्वतःला पोझिशन करतायत. म्हणजे काय, सगळ्यांना लेन्सकार्ट काय करतं हे तर माहितीच आहे. चष्मे विकतात, गॉगल्स विकतात, अ, ले-, काय लेन्सेस विकतात. पण म्हणजे हे काय साधं चष्म्याचं दुकान आहे का लेन्सकार्ट? तर असं नाहीये. ते म्हणतात आमच्याकडे टेक्नॉलॉजी हा फार मोठा भाग आहे असं त्यांचं मत आहे. थोडक्यात काय, एक दोन उदाहरणं जर द्यायची झाली तर ह्या ज्या आपल्या ग्लासेस बनतात किंवा हे जे लेन्सेस आहेत बेसिकली, तर त्या प्रिसिजननी झाल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यात एकदम ॲक्युरसी पाहिजे, त्याच्यासाठी ते टेक्नॉलॉजीचा वापर करतात. ओके, सो हा एक पहिला टेक ड्रिव्हन कंपनी म्हणून आपण म्हणू शकतो. दुसरं म्हणजे त्यांनी ऑनलाईन पद्धतीत त्यांचा जो प्रेझेन्स एक पहिला क्रिएट केलेला आहे, त्याच्यासाठी तुम्ही विचार करा ना, आपण चष्म्याच्या दुकानात गेल्यावर काय करतो, दहा चष्मे लावून बघतो कसा दिसतोय कसं दिसतोय. त्याच्याऐवजी तुम्ही विचार करा की ऑनलाईनच जर तुम्ही तुमचा फोटो अपलोड केला असता किंवा तुम्ही रिअलिटी स्वतःला बघताय ऑनलाईन असं, आणि मग ही फ्रेम मला कशी दिसते, ती फ्रेम मला कशी दिसते, असं करून जर तुमच्या तुम्हाला ऑनलाईन बघता आलं असतं की कशा दिसतायत फ्रेम्स, तर ही सगळी टेक्नॉलॉजी लेन्सकार्टनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवर आणलेली आहे आणि ज्याच्यामुळे ते टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आयवेअर कंपनी असं स्वतःला पोझिशन करतायत, साधं चष्म्याचं दुकान असं नाही. ओके, त्यांचं ओमनी चॅनल बिझनेस मॉडेल आहे, म्हणजे काय तर ऑनलाईन पण विकतात, ऑफलाईन सुद्धा विकतात, स्टोर्समधनं दुकानांमधनं सुद्धा विकतात. आता आपल्याला बघायला पाहिजे की हे डी टू सी ब्रँड म्हणजे नक्की काय, डायरेक्ट टू कस्टमर. कारण अदरवाईज काय होतं बघा, नॉर्मल सप्लाय चेन कशी असते, एक कोणीतरी बनवतं, मॅन्युफॅक्चरर असतं. जनरली भारताबाहेर जर आपण म्हणलं, कारण अजूनही फ्रेम्स म्हणा लेन्सेस म्हणा हे बऱ्यापैकी प्रोडक्शन भारताबाहेर होतं, हम्म? इम्पोर्ट होतं, मग त्याचं मग होलसेलर असतो, मग एक डिस्ट्रीब्युटर असतो, मग एक रिटेलर असतो, मग कस्टमर असतो. केवढी मोठी सप्लाय चेन आहे, प्रत्येक जण आपापलं प्रॉफिट खाणार आणि मग आपल्याला ते महाग मिळणार. त्याच्याऐवजी लेन्सकार्ट काय म्हणते, ठीक आहे, आज त्यांचे सुद्धा बरेचसे फ्रेम्स म्हणा लेन्सेस म्हणा बऱ्यापैकी ते इम्पोर्ट करतात. सो तो मॅन्युफॅक्चरर भारताबाहेर बसलाय, हंड्रेड पर्सेंट नाही म्हणत आहे आम्ही, पण बरंच म्हणते मी. तिकडनं फ्रेम्स लेन्सेस आल्यानंतर हे लोक सेंट्रलाइज्ड I glasses manufacturing करतात. म्हणजे let us से काय नंबर, कुठली ऑर्डर पडली आहे, कुठल्या नंबरला, म्हणजे किती नंबरचा ग्लास कुठल्या चष्म्याला बसवायचा आहे वगैरे, हे सेंट्रलाइज्ड पद्धतीत होतं आणि मग लगेच हे कस्टमरला जातं. ओके, आणि ते काय म्हणतात, आता हा पण आम्ही भाग कट करून आम्ही आता डायरेक्टली, तुम्ही इथं बघितलं तर they are evolving to, म्हणजे ते प्रयत्न असा करतायत की लेन्सकार्टच फ्रेम्स पण बनवेल, लेन्सेस पण बनवेल आणि हे सगळं I centralise पद्धतीने तेच बनवणार आणि डायरेक्ट विकून टाकणार. सो मधली कमिशन सगळी जेव्हा कट होतात ना, तेव्हा आपोआप चष्मे त्यांचे स्वस्त होतील as compared to their competitors. Already आहेतच बऱ्यापैकी, बट ते अजून स्वस्त व्हायला मदत होईल. तर एक मी त्यांचा इंटरव्ह्यू बघत होते, त्यांना विचारलं होतं की हे कधीपर्यंत होईल, तर ते म्हणले आम्ही काही टाईमलाईन अजून सांगणार नाही म्हणले ते. हं?
कुठं मॅन्युफॅक्चरिंग होतंय? गुरुग्राम, भिवडी इथे मेजर त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग होतंय. अ, अगदी छोट्या अ, तुलनेमध्ये पण होतंय. सिंगापूरमध्येही मॅन्युफॅक्चरिंग होते, दुबईमध्ये पण होते. ओव्हरऑल कपॅसिटी युटिलायझेशन जर तुम्ही बघितलं तर साधारण अठ्ठेचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे. पण मग यांचे ब्रँड्स कुठले आहेत? तर टिपिकली लेन्सकार्टचे जे कोण कस्टमर्स आहेत त्यांना माहिती असतील ही नावं कदाचित. अ, जॉन जेकब्स म्हणा, ओंडेज म्हणा, हुपर म्हणा, हसलर म्हणा, विन्सेंट चेज म्हणा. बरेचसे जर तुम्ही बघितलं ना तर जरा फिरंग नावं दिलेली आहेत त्यांनी. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना, अरे भारी जॉन जेकब्स, म्हणजे हेच जर एखादं मराठी नाव जर ठेवलं असतं तर हे काय काय तर मानसिकतेचा भाग आहे. असो. अ, हे झाले त्यांचे वेगवेगळे ब्रँड्स. आणि अगदी खरं सांगते म्हणजे मा-, मी स्वतः आजपर्यंत लेन्सकार्टचं खरं तर नाही वापरलेत बरं का प्रोडक्ट्स, पण म-, Peyush Bansal जर हा व्हिडिओ बघत असतील तर बघा, मी अजून नाही वापरले, तुम्हाला पाठवायचं असतील चष्मे. <laughs> ओके, एनिवेज, पण ज्यांना ज्यांना मी विचारलेलं आहे की तुम्ही लेन्सकार्टचं वापरले का, ज्यांनी कोणी माझ्या ऑफिसमधले काही आहेत, अ, माझे काही फ्रेंड्स आहेत, सगळे म्हणलं आम्ही तर खुश आहोत. सो ओव्हरऑल कोणी असा भयंकर निगेटिव्ह फीडबॅक तर कोणीच नाही दिला. टिपिकली किती रुपयाला मिळतात तर दोन हजार ते दहा हजारच्या रेंजमध्ये त्यांचे मॅक्सिमम त्यांचं जनरेट होत आहे. Sixty three point seven three percent हा त्यांचा सेल, जो टोटल सेल्सच्या मॅक्सिमम दोन हजार ते दहा हजारची सेल व्हॅल्यू असं आपण म्हणूयात तिकडं, तिकडे होतंय. अ, दोन हजारपेक्षा कमी अठरा टक्के आणि दहा हजारपेक्षा जास्ती परत साधारण अठरा टक्के. एक फायनल, अ, फर्स्ट, अजूनही पहिल्या पॉझिटिव्हमध्येच आहोत. पहिला पॉझिटिव्हच खूप मोठा आहे, कारण मी आत्ता म्हणते की चांगली ओव्हरऑल एक कंपनी एस्टॅब्लिश्ड आहे, चांगली कंपनी असं म्हणते, तर का तर त्याच्यासाठी जरा चांगले मुद्दे द्यायला पाहिजेत ना म्हणून. आता जेव्हा तुम्हाला विश्वासार्हता जेव्हा तुमची एक वाढते, वा, तेव्हा काय होतंय बघा, ॲन्युअल ट्रान्झॅक्टिंग कस्टमर्स, विश्वास वाढला की जास्तीत जास्त कस्टमर्स येणार. सात, अ, ओव्हरऑल तुमचे मिलियन कस्टमर्सवरनं तुम्ही बारा पॉईंट एक्केचाळीस मिलियन कस्टमर्सपर्यंत पोहोचले ही कंपनी दोन हजार तेवीस ते पंचवीस पर्यंत. नंबर ऑफ आयवेअर सोल्ड, चष्मे म्हणा, लेन्सेस म्हणा, गॉगल्स म्हणा, पंधरा पॉईंट पंच्याण्णव मिलियनवरनं सत्तावीस पॉईंट वीस मिलियन, म्हणजे साधारण तुम्ही जर बघितलं तर ही जंप जवळजवळ दीड, अ, दीडपट ते दुप्पटच्या मध्ये येते. आणि टोटल स्टोअर सुद्धा साधारण एकोणीसशे एकोणसाठ स्टोर्सपासनं सत्तावीसशे तेवीस स्टोर्सपर्यंत गेले. सो ओव्हरऑल तुम्ही म्हणला तर कंपनीने एक ब्रँड खरंच चांगला ब्रँड बनवलेला आहे, वेल नोन ब्रँड झालेला आहे आणि क-, म्हणजे भारताबाहेर सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांनी एस्टॅब्लिश केलेला आहे. सो ऑल इन ऑल पहिला पॉझिटिव्ह I hope तुम्हाला व्यवस्थित कळेल. पहिला पॉझिटिव्ह खूपच मोठा होता का, कारण कंपनी काय करते पासनं अगदी डिटेलमध्ये आपण टेक्नॉलॉजी ड्रिव्हन अमुक तो सगळंच आपण डिस्कस केलं, म्हणून पहिला पॉझिटिव्ह मोठा आला. दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा तुलनेने छोटे आहेत, सोपे आहेत, तुलनेने फास्ट पण होतील. ओके, दुसरा पॉझिटिव्ह काय आहे तर कंपनी वेल डायव्हर्सिफाईड आहे. जॉग्राफिकल प्रेझेन्स म्हणजे भारतातही चांगला रेव्हेन्यू, भारताबाहेरही चांगला रेव्हेन्यू. तुम्ही जर इथं बघितलं तर इंडिया आणि इंटरनॅशनल असं दिसतंय बघा तुम्हाला. इंडियातनं जर तुम्ही बघितलं तर पूर-, आधी त्यांचा बासष्ट टक्के रेव्हेन्यू भारतातनं येत होता, मग तो अठ्ठावन्न टक्के आणि आत्ताही साधारण एक साठ टक्के आहे. आणि भारताबाहेरचा रेव्हेन्यू तो आहे तोही सदतीस टक्क्यांवरनं जवळजवळ एकोणचाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचलेला आहे. सो साधारण आपण सिक्स्टी फॉर्टी स्प्लिट म्हणू शकतो, भारतातनं साठ टक्के, भारताच्या बाहेरनं चाळीस टक्के. सो जॉग्राफिकल डायव्हर्सिफिकेशन कंपनीने चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तिसऱ्या पॉझिटिव्हकडे वळालो जर आपण तर त्यांनी खूप क्लिअरली सांगितलं, हे बघा याच्यात ना जेव्हा आपण आयवेअर बद्दल बोलतो, चष्मे वगैरे आपण म्हणलं म्हणलं तर ह्याच्यात ना एक ओव्हरऑल जी आपली अनऑर्गनाइज्ड स्पेस असते ही खूप मोठी आहे. माझ्या मते मी जे काय वाचवते साठ सत्तर टक्के अनऑर्गनाइज सेक्टरकडे शेअर आहे. ऑर्गनाइज्ड मधले त्यांचे कॉम्पिटिटर्स जे आहेत त्यांच्या खूप पुढे गेलेले आहे लेन्सकार्ट. आता सगळ्यात पहिले मी हे बाय the way सगळं आर एच पी मधलाच डेटा आहे. आर एच पी मध्ये काय सांगतात बघा, आयवेअर रिटेलर्स त्यांचे कॉम्पिटिटर्स जसे की कोण कोण आहेत बघा, आयगेर ऑप्टिक्स आहे किंवा गंगार ऑप्टिक ऑप्टिशियन्स तुम्ही ऐकलं असेल, जी के बी आहे, लॉरेन्स अँड मेयो आहे, रिलायन्स विजन एक्सप्रेस आहे, स्पेक्स मेकर्स आहे, टायटन कंपनी आहे I care डिव्हिजनची. हे त्यांनी कोण कोण त्यांचे बाकीचे जे ऑर्गनाइज सेक्टरमधले कॉम्पिटिटर्स आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की none of the remaining leading large organised retailers are listed except Titan company which houses the Titan eye care division. म्हणजे ते म्हणतात टायटनची पण जी I care division आहे ती टायटनचा एक भाग आहे, फक्त I care division अशी काही वेगळी लिस्ट नाही झालेली. आम्ही तर फक्त आय म्हणजे आम्ही प्रॉपर या फक्त आय केअर मध्ये जरी असलो तरी सुद्धा आम्ही एक वेगळी लिस्टेड कंपनी आहोत. आता ते अजून एक सगळ्यात महत्वाची इथं गोष्ट काय सांगतायत की आमचा जो रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स आहे, हा एक एक्झॅक्ट वाक्य पण तुम्हाला वाचून दाखवते की revenue from operations of these companies in financial twenty five was at least sixty five percent lower than the India revenue of operations of Lenskart. म्हणजे काय, जर लेन्सकार्टचा रेव्हेन्यू शंभर असेल तर बाकीचे त्यांचे जे कम्पिटिटर्स आहेत ते पस्तीस किंवा त्याच्या खालती आहेत. ते म्हणतात सिक्स्टी फाय पर्सेंट लोअर आहे फक्त भारताचा रेव्हेन्यू जर आपण कम्पेअर केला तर. सो त्यांच्या स्पर्धकांच्या तुलनेमध्ये यांनी रेव्हेन्यू पण चांगल्या पद्धतीने पुढे केलेला आहे त्यांचा. इबिड्डा इथं पॉझिटिव्ह नंबर चार आहे त्यांचा वाढता इबिड्डा मार्जिन. जर तुम्ही इथं बघितलं इबिड्डा एक्सक्लुडिंग अदर इन्कम सहा पॉईंट शहाऐंशी टक्क्यांवरनं वाढत वाढत हा चौदा पॉईंट साठ टक्क्यांवरती इबिड्डा मार्जिन गेलेलं आहे त्यांचं. सो ओव्हरऑल जेव्हा इबिड्डा मार्जिन्स वाढतात तेव्हा आपोआप प्रॉफिटेबिलिटी वाढायला मदत होते. इनफॅक्ट एक ऑपरेटिंग लिव्हरेज नावाची कन्सेप्ट असते ती सुद्धा यांना एक चांगल्या पद्धतीने त्यांचं कोर कोर प्रॉफिट्स वाढवायला मदत करेल. जर तुम्ही आमचे प्रो इन्व्हेस्टर मेंबर असाल तर तुम्हाला ही कॉन्सेप्ट ऑलरेडी माहिती असेल, एका जुन्या स्टॉक ऑफ the मंथमध्ये डिस्कस केलेले आहे मी ऑपरेटिंग लिव्हरेज म्हणजे काय. सो ओव्हरऑल कंपनीला याचा फायदाच होईल आणि ओव्हरऑल इबिड्डा मार्जिन्स इम्प्रूव्ह होतातच आहेत. शेवटचा पॉझिटिव्ह आपण वळतोय. शेवटच्या पॉझिटिव्ह मी तुम्हाला सांगते की इंडस्ट्री काय रेटनी ग्रो होते वर्सेस कंपनी काय रेटनी ग्रो होते रेव्हेन्यूच्या आकड्यामध्ये. तर भार जर ओव्हरऑल म्हणजे इंडस्ट्री लेवलला तेरा टक्क्यांची ग्रोथ आहे, thirteen percent C A G R. आणि जर तुम्ही बघितलं तर लेन्सकार्टची जी रेव्हेन्यू ग्रोथ आहे ती thirty three point five eight पर्सेंटचा त्यांचा रेव्हेन्यू सी ए जी आर आहे. ऑफकोर्स आपण हे जे म्हणतोय की प्रोजेक्टेड टू एक्सपांड आहे, म्हणजे हे तर तेरा टक्क्यांनी होणं अपेक्षित आहे दोन हजार तीस पर्यंत आणि आत्ताच हे तेहतीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के आहेत. सो जरी हे त्यांनी कंटिन्यू जरी केलं तरी इंडस्ट्रीपेक्षा फार जास्ती त्यांची ग्रोथ होती. सो I hope तुम्हाला सगळे पॉझिटिव्ह कळालेले आहेत. पुढच्या भागात आता आपण कंपनीच्या नेगेटिव्हकडे वळणार आहोत.
आता महत्वाचा मुद्दा सुरू होतोय, निगेटिव्ह सुरू होत आहेत आणि क- पहिले एक दोन निगेटिव्ह तर तुम्हाला खूपच लक्ष देऊन ऐकले पाहिजेत बरं का. आता जर तुम्ही इथं बघितलं ना, निगेटिव्ह काय बघा, तुम्ही जर यांचा एक overall restated profit and loss बघितला तर ते सदती सॉरी त्रेसष्ट करोड, हे मिलियन्समध्ये आकडे आहेत, सो मी कदाचित छोटे आकडे दिसत असतील, मी तोंडी सांगतीच आहे तुम्हाला. त्रेसष्ट करोड निगेटिव्हवरनं ते दहा करोड निगेटिव्हवर आले लॉस म्हणजे. सो लॉस कमी झाला का तेवीस पासून चोवीस पर्यंत झाला आणि पंचवीस मध्ये तर ते प्रॉफिटमध्ये आले. दहा करोड लॉसवरून ते डायरेक्ट दोनशे सत्त्याण्णव करोड प्रॉफिटमध्ये आले आणि I P O तर आलाय लगेच दोन हजार पंचवीस मध्येच. सो काय होतं माहितीये का, टिपिकली जेव्हा लोकांना कळतं आत्ता आत्तापर्यंत लॉसमध्ये होते, अचानक प्रॉफिटमध्ये आले, असं म्हटल्यावर काय असं एक लोकांना शंका येते. <coughs> आता हा जो प्रॉफिट झालाय हा खराच एवढा मोठा प्रॉफिट आहे का? म्हणजे दहा करोड लॉसवरनं डायरेक्ट दोनशे सत्त्याण्णव करोड प्रॉफिट, म्हणजे बिझनेसमध्ये असं काही आमूलाग्र बदल झाला का? त्यांच्या कोर ऑपरेशन्समध्ये असं काही घडलंय का ज्याच्यामुळे हा प्रॉफिट रिकरिंग नेचरचा असू शकतो, कायम असा मोठा प्रॉफिट होत जाईल असं आहे का? तर अनफॉर्च्युनेटली याचं उत्तर नाही आहे. कारण मेजर हा जो प्रॉफिट झालाय ना ह्याचा एक मोठं कारण आहे अदर इन्कम, ऑपरेटिंग इन्कम मध्ये नाहीये. <coughs> तुम्ही जर इथं बघितलं अदर इन्कम एकशे ब्याऐंशी करोडवरनं तीनशे छप्पन्न करोडवर गेलेले, म्हणजे जवळजवळ इथे एक एकशे सत्तर करोड अदर इन्कम मध्ये खटकन वाढलेले आहेत. आता हे नक्की काय वाढलेलं आहे, याच्यासाठी अदर इन्कमचं नोट नंबर तेवीस मध्ये जायला लागेल आपल्याला. त्याचा मी रेलेव्हंट स्क्रीनशॉट तुमच्या समोर दाखवते. इथे तुम्हाला दिसलं तर एकशे सदुसष्ट कोटी त्याच्यापैकी एक F V T P L gain on deferred consideration असं म्हणून येते. आता ह्याचं काय माहितीये का, fair value through P and L gain on deferred consideration. तुम्ही म्हणाल बापरे हे काय सगळा प्रकार. <coughs> हे बघा एकदम सोपं, तुम्हाला आधी ह्याचं एक इंटरप्रिटेशन सांगते. थोडक्यात काय असतं माहितीये का, जेव्हा तुम्ही इन्कम म्हणता तेव्हा दोन प्रकारचे असू शकतात. तुम्हाला ऍक्च्युअल कॅश मिळाली आणि तुमचं ते इन्कम झालं, ओके. दुसऱ्या प्रकारचं इन्कम असतं ज्या फक्त अकाउंटिंग एंट्रीज असतात, त्याच्यात ऍक्च्युअल पैसे नाही मिळत. आणि हे जे एकशे सदुसष्ट कोटी आहेत ना हे दुसऱ्या प्रकारचे, फक्त अकाउंटिंग एंट्री, ऍक्च्युअल पैसेच नाही मिळालेले आहेत त्यांना. म्हणजे फ्रॉड केला का? अहो नाही हो, अकाउंटिंग स्टँडर्ड्स प्रमाणे त्यांनी ही एंट्री पास केलेली आहे, पण ही फक्त पुस्तकी एंट्री आहे, पैसे आलेले नाहीत, नॉन कॅश आयटम म्हणतो आपण याला. तर हे नक्की काय गणित आहे, तर ह्यांनी एक जपानी आयवेअर ब्रँड विकत घेतला होता ओनडेज नावाचा, ओके. आणि जेव्हा तुम्ही एखादा ब्रँड विकत घेता तेव्हा तुम्ही त्यांना अर्थातच पैसे देणार. एक असतं अपफ्रंट कन्सिडरेशन, लगेचच्या लगेच पैसे देऊन टाकले. आणि एक दुसरा भाग असू शकतो डिफर्ड कन्सिडरेशन, म्हणजे काही टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय जे आपण म्हणतो त्याच्यावरनं मला तुम्हाला नंतर किती देणं आहे हे ठरवलं जातं, ओके. आता let's say ठरवलं गेलं होतं मी तुम्हाला कदाचित दहा करोड देईन उदाहरण म्हणून, हा, पण काही टर्म्स अँड कंडिशन्स, किती परफॉर्मन्स झाला नाही झाला त्याच्यावर ना मला वाटतंय नाही नाही मला असं वाटतंय दहा करोडच्या ऐवजी ना मला कदाचित नऊ करोडच द्यायला लागतील. सांगा, दहा करोडच्या ऐवजी जर मला नऊ करोडच द्यायला लागतील असं मला वाटायला लागलं, अजून दिले नाही असं वाटतंय दहाच्या ऐवजी नऊच करोड द्यायला लागतील, तर एक करोडचा माझा कदाचित फायदा होऊ शकेल. हा माझा एक डिफर्ड गेन झाला, ओके. म्हणजे हे जे तुम्हाला इथं दिसतंय Fair value. So त्याची फेअर व्हॅल्यूच कमी आल्यामुळे हा मला जर डिफर्ड पेमेंट करायचंय त्याच्यावरचा हा गेन आहे. हा शेवटचा भाग नसेल कळाला ना तरीही चालेल. मूळ तुम्हाला मुद्दा काय लक्षात ठेवायचा इथे, ही अकाउंटिंग एंट्री आहे. हे ऍक्च्युअल त्यांना पैसे मिळालेले नाहीत, तेही अदर इन्कम आहे, त्याच्यामुळे हे रिकरिंग इन्कम असणार आहे का, तर नाही. सो दरवेळेलाच असा प्रॉफिट दणक्या दणक्या वाढत जाईल का, ह्याच्यावर अजून शाश्वती नाही. वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे, व्हॅल्युएशन. याच्याबद्दल भयंकर भरपूर तुम्हाला सापडेल इंटरनेटवर, ऑलरेडी खूप बोललं जात आहे. कंपनीचा जर अपर प्राइस बँड आपण पकडला तर तिथे कंपनीचं व्हॅल्युएशन सत्तर हजार करोड एवढं होतंय. खूप कमी कंपन्या आहेत सत्तर हजार करोडच्या व्हॅल्युएशनला. त्यात अशा न्यू एज कंपन्या, टेक ड्रिव्हन कंपन्या, आणि तुम्ही सत्तर हजार करोडचं व्हॅल्युएशन मागताय कशासाठी, जेव्हा तुमचा रेव्हेन्यू साडेसहा हजार करोडच्या आसपास आहे, तुमचा पॅट तीनशे करोडच्या आसपास आहे. त्याच्यातही मी तुम्हाला तो मगाचा तो फेअर व्हॅल्यू आयटम सांगितलं. या तीनशे करोडपैकी मोठा जो गेन आहे जो एकशे सदतीस कोटीचा आहे, मोर दॅन फिफ्टी पर्सेंट, तो तर अदर इन्कमवाला आहे. ह्याच्यासाठी तुम्ही एवढं एवढं व्हॅल्युएशन मागताय. <coughs> प्राइस टू सेल व्हॅल्युएशन म्हटलं तर जवळजवळ साडेदहा आणि प्राइस टू अर्निंग दोनशे तीस, बऱ्यापैकी मोठं व्हॅल्युएशन आहे. ह्याच्यावर बरेच जण म्हणतात अहो पण न्यू एज कंपन्यांना तसंच होतं, तुम्ही नायका बघा एखादा, तुम्ही झोमॅटो सारखा एखादा बघा. अहो पण तुम्हाला जरा आठवून बघा, नायकानी लिस्टिंग नंतर काय झालं होतं, झोमॅटोचं लिस्टिंग नंतर काय झालं होतं. मग लगेच काही जण म्हणतात पण झोमॅटोवरती आला की, हां झोमॅटोवरती येण्याच्या मागे कारण वेगळं होतं, कारण ब्लिंकिट क्विक कॉमर्स असं स्पेसच अचानक बूम झाली आणि झोमॅटोचा जो टर्न अराउंड होता तो मेजरली ब्लिंकिट ड्रिव्हन आहे. आजही झोमॅटोला जे व्हॅल्युएशन मिळतंय त्याच्यात ब्लिंकिटचा मोठा वाटा आहे. काढून टाका ब्लिंकिट बाहेर झोमॅटोमधनं, मग बघा झोमॅटोचं शेअर प्राइस तर काय होतंय. सो ओव्हरऑल खूप जा दोनशे तीसचा पी म्हणजे खूप जास्त, याच्यात काही दुमतच नाहीये. तुम्ही जर नंबर ऑफ स्टोर्स प्रमाणे जरी गेला, त्यांची किती दुकान आहेत आता, तर दोन हजार सातशे तेवीस दुकान आहेत. पर स्टोर रेव्हेन्यू किती आहे, साधारण अडीच कोटी आहे. पर स्टोर त्यांचा प्रॉफिट अकरा लाख आहे. हे इयरली साधारण आपण पकडूयात बरं का, म्हणजे एखाद्या लेन्सकार्टच्या दुकानामधनं साधारण पॅट लेवलला अकरा लाख रुपये जनरेट होत आहेत. आणि मी एका स्टोअरसाठी किती व्हॅल्युएशन देते तर पंचवीस करोड एवढं व्हॅल्युएशन देते. सो ऑल इन ऑल तुम्ही एका स्टोअर लेवलचं व्हॅल्युएशन बघा किंवा मग कंपनी म्हणून अख्खा व्हॅल्युएशन बघा, तर दोनशे तीसचा पी बऱ्यापैकी जास्ती वाटतो नाही का. वळूया तिसऱ्या निगेटिव्हकडे. तिसरा, चौथा, पाचवा तुलनेने सोपे आहेत, सो पटापट होऊन जातील तुलनेने. तुम्ही जर हा बघितला तर तुम्हाला दिसेल तर इम्पोर्ट्स त्यांचे जे होत आहेत ना, ते त्यांचं जे टोटल परचेसेस आहेत त्याच्यापैकी बेचाळीस टक्के इम्पोर्ट होत आहेत. आणि कोणाकडनं, पी आर सीकडनं, म्हणजेच कोण, People's Republic of China. So आता इथं आणि ते काय काय करतायत इम्पोर्ट, तर नुसतं मटेरियल नाही, नुसतं रॉ मटेरियल नाही, तर डायरेक्ट फ्रेम सुद्धा इम्पोर्ट होत आहेत चायनामधनं या कंपनीच्या through. Baofeng frame cart technology limited त्यांची जेव्ही कंपनी आहे. सो कुठे काही जर चायनाबरोबर परत काही रिलेशन्सला काही क्वेश्चन मार्क आला तर एक मोठं परचेस त्यांचं क्वेश्चन मार्क होतं आणि मग त्याच्यामुळे सेल्सवरही कुठं ना कुठेतरी याचा इम्पॅक्ट बसू शकतो. ओके, सो I hope हा निगेटिव्ह कळालेला आहे. मोठं डिपेंडन्स आहे चायनावरती सुद्धा.
आता हे चौथा आणि पाचवा निगेटिव्ह अगदी निगेटिव्ह म्हणावा का ह्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. काही जण फन फॅक्ट्स म्हणू शकतात त्याला, गम गमतीशीर आहे. <clears throat> गेल्या एका वर्षात कोणी कोणी या कंपनीचे शेअर्स विकत घेतले आणि किती रुपयाला विकत घेतले याचा हे टेबल आहे. काही डेटा तुम्हाला झाकला गेलेला असेल, that is okay, माझ्यामुळे झाकला जातोय थोडा डेटा, पण महत्वाचा आपण बघूयात प्रमोटर्स हा डेटा झाकला नाही जाते. पियुष बन्सल म्हणा, नेहा बन्सल म्हणा, अमित चौधरी म्हणा, सुमित कपाही म्हणा, या सगळ्यांनी गेल्या एका वर्षात किती किती शेअर्स विकत घेतलेले आहेत हा आकडा आहे इथे. उदाहरणार्थ पियुषजींचं सांगते, दहा करोड सेहेचाळीस लाख नव्याण्णव हजार शून्य दहा एवढे शेअर्स त्यांनी गेल्या एका वर्षात विकत घेतलेत. कितीला? तीस रुपये एक्क्याऐंशी पैसे. आणि आत्ताचा जो प्राइस बँड आहे तो अपर प्राइस बँड तीनशे पंच्याण्णवला आहे. सो एका नाही काय किती आहे प्राइस बँड? तीनशे चारशे दोनला आहे. चालतं, आप-, आपला चॅनल आहे तेवढं चालतं. तीनशे पंच्याण्णव म्हणले मी, चारशे दोनला अपर प्राइस बँड आहे. तर तुम्ही विचार करा तीस रुपयाला घेतलेला आहे आणि चारशे दोनला विकणारे, एका वर्षात असं काय घडलं? तर काय म्हणजे बघा आता, म्हणजे साधारण तुम्हाला थोडंसं जलेबी नमक हवं असेल तर एक हजार चारशे चौऱ्याऐंशी टक्के साधारण एका वर्षात त्यांना मिळणार आहेत. वेटेड ॲव्हरेज कॉस्ट जरी घेतली आपण या दोघांची, पियुष आणि नेहा बन्सल यांची जर. सो ऑल इन ऑल इथं जरा मी म्हटलं ह्याला निगेटिव्ह म्हणायचं असेल म्हणा, फन फॅक्ट म्हणायचं असेल म्हणा, ते तुमच्यावरती आहे, पण माहिती मात्र तुम्हाला ही हवी. ओके. आणि बाय the way ह्यांनी विकत घेतले आहेत आणि सेलिंग शेअर होल्डर्स म्हणून मग हीच यादी तुम्हाला दिसणार आहे सेलिंग शेअर होल्डर्समध्ये. सो आत्ता मागच्या वर्षी घेतलेले पूर्ण पूर्ण विकत नाहीत, बट त्यातला एक तुकडा तरी नकाविना ते विकतायत. सो गेन तर दणक्या होणार आहे एका वर्षात. ओके, नेगेटिव्ह क्रमांक पाच. परत मी म्हटलं सर नेगेटिव्ह असं हार्डकोर नेगेटिव्ह नाहीये, but company major offer for सेलच आहे. सात हजार करोडपैकी पाच हजार ऑफर फॉर सेलच आहे. विकणारे कोण कोण मी तुम्हाला लिस्ट तर दाखवलेच आहे, ही अख्खी लिस्ट विकणारे आहेत. अं, आणि ओव्हरऑल फ्रेश इश्यूमधनं सुद्धा असं काही फार मोठी अमाऊंट टेक्नॉलॉजीसाठी वगैरे जाते असं नाही, नवीन स्टोर्स ओपन करण्यासाठी मेजर याच्यातला एक पोर्शन जाणार आहे. I hope all in all तुम्हाला लक्षात आलेलं आहे की कंपनी नक्की काय, त्याचे टॉप पाच पॉझिटिव्ह काय, टॉप पाच निगेटिव्ह काय आहेत, व्यवस्थित कळालेलं आहे. तुम्ही काय करणार आहे त्या कंपनीच्या I P Ola apply करायचा प्लॅन आहे हो नाही एवढं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि काय ते लाईक बटन हाणायला विसरायचं नाहीच आहे. भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून रचना रानडे डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून.